Rahaupdatenews.
Bhajpa Kisan Morcha पोहोचला शेतकऱ्यांच्या बांधावर. चाळीसगाव तालुक्यात अवकाळी व गारपिटीने झालेल्या नुकसानीची केली पाहणी. तालुक्यात झालेल्या बेमोसमी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतातील पिकांचे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकरीचे झालेले नुकसान खूप मोठ्या प्रमाणात आहे. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सुनील निकम यांनी तेथूनच आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्याशी फोनवर शेतकऱ्यांशी संभाषण करून दिले व दादांनी सर्व शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची मदत मिळवून देण्यासाठी मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे असे आश्वासन केले आहे. या शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेतल्या व तेथूनच चाळीसगाव प्रांत अधिकारी व तहसीलदार यांना फोन करून प्रत्यक्ष पाहणीस बोलावले व शेतकऱ्यांचे झालेले नुकसानाची पाहणी करून तात्काळ तहसीलदार व प्रांत अधिकारी यांनी पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आले. यावेळेस प्रांत अधिकारी प्रमोद हिले, तहसीलदार प्रशांत पाटील, मेहुणबारे पोलीस स्टेशनचे API परदेशी व भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पोपट तात्या भोळे, भाजपा तालुका अध्यक्ष श्री सुनील निकम, भाजपा किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष विजय पाटील, किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा चिटणीस राजेंद्र साबळे, जिल्हा उपाध्यक्ष घनश्याम पाटील, जिल्हा पदाधिकारी प्रभाकर आप्पा उपस्थित होते. परिसरातील वरखेडे, लोंढे, विसापूर, दरेगाव या गावातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
हां, खूप नुकसान झालंय सर माझं.
नाही नाही, मी येतो उद्या, मी काढतो सगळं ते पंचनामे सगळे होतील तुमचे.
बघितलं जात नाही सर माझ्याकडून.
नाही नाही नाही, करतो मी ते पंचनामे.
खूप कष्ट केलेले मी.
तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे सगळ्यांच्या.
उद्ध्वस्त झालो सर मी, सगळं उद्ध्वस्त झालो.
नाही नाही.
दादा.
खूप कष्ट केले हो sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.